हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी कढीची वेगळी पद्धत पाहणार आहोत. तीच तीच कढी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीनं कढी नक्की करून पहा, तर सर्वांना नक्की आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी दही घेतलेलं आहे. दही रात्रभर दही घरीच लावलेलं होतं मी. छान दही आपलं सेट झालेलं आहे, पाहू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं, थोड्याशा मिरच्या आणि लसूण टाकणार आहे सोलून. हे पहा, लसूण टाकलेलं आहे आणि कोथिंबीर, हे तो जिरं टाकलेलं आहे. हे वाटून घ्यायचं आहे. आता या दह्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. ते छान असं फेटून घ्यायचं व्यवस्थित. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते छान असं फेटून घेणार आहे व्यवस्थित. हे पहा, कढई बारीक गॅसवर जोपर्यंत गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पाय तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता आणि हिंग घालून घ्यायचा आहे. छान असं आता आपण मिक्सरला वाटून घेतलेलं ना खोबऱ्याचं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. हे पहा, सुक्कं सुक्कं वाटलेलं आहे, पाणी टाकलेलं नाही आहे. ते छान असं आपण परतून घेऊया 1 मिनिटभरासाठी. आता तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा प्रकारची कढी नक्की बनवून पहा. थोडीशी हळद घालायची आहे, हळद घातलेली आहे यामध्ये. आता याला आपण थोडंसं परतून घेऊ फक्त मसाला थोडासा परतून घेऊया आपण, थोडंसं तेल सुटेपर्यंत फक्त. मसाला परतल्यानंतर आपण त्यामध्ये दही घालणार आहोत. मी तांदळाचं पीठ घालून घेतलं होतं, ते आपण दही घालून छान आता यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. लागेल तसं तुम्हाला कढी जशी आवडत असेल त्याप्रमाणे पाणी ॲड करू शकता. जर घट्ट आवडत असेल तर, थोडीशी पातळ आवडत असेल तर आणखी पातळ देखील करू शकता. मी अजून पातळ करते. प्यायलासुद्धा खूप छान लागते ही कढी, नुसतीच नुसतीच पिऊ शकतो आपण, इतकी सुंदर लागते चवीला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की करून पहा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. यामध्ये आणखी एक टिप्स सांगणार आहे. आपण यामध्ये मीठ अजून घातलेले नाही आहे. मीठ कधी टाकायचं त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही. कढी एकदम भारी बनणार आहे आपली. कलर देखील किती सुंदर आलेला आहे, पाहू शकता. एकदम छान असा कलर आलेला आहे आपल्या कढीला. अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल. कढी एकदम उकळून द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला उकळल्यानंतर. तो व्हिडिओ स्किप झाला माझा. आणि गॅस बंद करून आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. आता मीठ छान असं मिक्स करून घेऊया. मीठ शेवटी घालायचं आहे आपल्याला एकदम, त्यामुळे काय होतं, कढी फुटत नाही. काही वेळा कढी बऱ्याचदा फुटते आपली. असं लास्टला मीठ घातलं की कढी थोडीसुद्धा फुटत नाही, पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला आपली कढी रेडी झालेली आहे, मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते.
हे पहा, डिशमध्ये घेऊन दाखवते मी तुम्हाला कढी कशी वाटत आहे ते पाहू शकता तुम्ही, किती छान वाटत आहे. नुसती प्यायला देखील खूप सुंदर लागते. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली. तुम्ही कुठून पाहतात ते देखील सांगा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. Thank you.